आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा शहरातील रखडलेल्या रस्ता कामाला आजच रात्री सुरुवात करू अशी ग्वाही रस्ते विकास महामंडळानं अधिकारी यांनी तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांच्या दालनात आंदोलकांना दिलाय. तरीही काम तात्काळ सुरू करा या मागणीसाठी आंदोलक ठाम असल्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते अरविंद सोनवणे, जयप्रकाश सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आज तहसीलदार कैलास चावडे यांच्या दालनात रखडलेल्या रस्ता कामाविषयीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला तहसीलदार कैलास चावडे, पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार, विकास महामंडळाचे अधिकारी अरविंद सोनवणे, जयप्रकाश सोनवणे, योगेश सोनवणे, राजन चौधरी, संजय वाघ, भरत काटके, मंगेश भामरे, मंगेश खैरनार यांच्यासह व्यापारी व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. गेल्या महिन्यापासून सटाणा शहरातील रस्त्याचं काम अर्धवट अवस्थेत असल्यानं रोजच छोटे मोठे अपघात घडत असून रस्त्यांवरील धुळीमुळे नागरिकांना प्रचंड प्रमाणात त्रास होतोय. त्याचप्रमाणे रस्त्यावरून वाहन चालवताना वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. हे काम त्वरित सुरू करावे, अन्यथा उपोषणाला बसू असा इशारा जयप्रकाश सोनवणे, अरविंद सोनवणे व सामाजिक कार्यकर्ते यांनी तहसीलदार कैलास चावडे यांना दिलाय. त्या अनुषंगाने आज दुपारी तहसीलदार कैलास चावडे यांनी रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी व आंदोलक यांची संयुक्त बैठक झाली. येत्या 5 फेब्रुवारीपर्यंत सटाणा बसस्थानक ते दोधेश्वर नाकापर्यंतचं काम करण्यात येईल. त्यानंतर दोधेश्वर नाका ते नवीन अमरधामपर्यंतचं काम 10 मार्चपर्यंत करण्यात येईल. तसेच उर्वरित शहरातील काम 31 डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्यात येईल असं आश्वासन दिल्यानंतर हे काम तात्काळ सुरू करून लवकरात लवकर पूर्ण करावे या मागणीसाठी उद्या सकाळी 10 वाजता बसस्टँडजवळ उपोषणास बसण्यावर आंदोलक ठाम होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.